नमस्कार, मी किशोर पाटील आणि आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज. 12, 13 आणि 14 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे ठाकरे पक्ष चिन्हाबाबत अंतरिम सुनावणी पार पडणार आहे. एक दिवस अगोदर 150पेक्षा जास्त जागा मुंबई महापालिकेवर निवडून आणायचा असा भाजपने दावा केला आणि अलगपकी एकनाथ शिंदेंनी भल्या पहाटे दिल्लीवारी केली. शहाना यावेळी भेटीमध्ये होते नरेंद्र मोदी. चर्चा झाल्या, वातावरण तापलं. एकनाथ शिंदेंच्या कुठल्या तरी विषय थेट गळ्यापर्यंत आल्यात म्हणून हालचाली घडतायत, दाबण्याचा प्रयत्न होतोय. पण लिहून घ्या, पुढच्या काही महिन्यामध्ये राजकीय उलथापालथ घडून येतील किंवा मग घडतील, कारण राजकारण इतक्या अँगलने फिरताना दिसतंय की ज्याचे वेगवेगळे कंगोरे बांधले जातात. भाजपनं अशी नाकाबंदी केलेली आहे की अजित पवार असो की शिंदे असो, दोघांनाही हातपाय मारता तर येतील, मात्र बाहेर पडता येणार नाही. समजून घ्या नेमकं कुठून कसं काय काय घडलं. काल राजकीय वर्तुळामध्ये दोन मोठ्या घडामोडी समोर आल्या. एक म्हणजे भाजपनं मुंबई महापालिकेसाठी 150 पारचा नारा दिलाय, तर दुसरी म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक भल्या पहाटे जाऊन दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट. एका वृत्तपत्राने दिलेल्या वृत्ताच्या हवाल्यानुसार मुंबई महापालिका निवडणुकीत महायुती मजबूत राहण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये न्याय भूमिकेत जागा वाटणी व्हावी, अशी मागणी मुंबई महापालिकेत महायुतीतील प्रमुख घटक म्हणून शिवसेनेला किमान 50% जागा मिळाल्याच पाहिजेत. महापालिका निवडणुकीआधी महायुतीमध्ये जागा वाटणीची समीकरणं स्पष्ट व्हावीत. शनिवारी दिल्लीत पंतप्रधान आणि शिंदे यांच्या सुमारे 1.5 तास चर्चा झाली आहे. ठाणे आणि कल्याण महापालिका या शिवसेनेच्या पारंपरिक सत्ता असलेल्या जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर या दोन्हीही महानगरपालिकांमध्ये 70% जागा शिवसेना शिंदे गटाला देण्याची मागणी ही शिंदेंनी केली असल्याचं सूत्रांचं मत आहे. ठाण्यातही भाजपकडून स्वबळाची चाचपणी सुरू होतीये. मुंबई महापालिकेत एकूण 227 जागा आहेत. भाजपने 150 जागा लढवणार असल्याचा दावा केला. त्यानंतर खाली 77 जागा शिंदे गट काय करणार? त्यामुळे साहजिकच महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला मोजक्याच जागा येतील. ठाण्यातही भाजपकडून स्वबळाची चाचपणी सुरू झाली. गुजरातमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखालील सरकारने सर्व 16 मंत्र्यांचे राजीनामे घेत राजकीय भूकंप घडवल्यानंतर आता शेजारच्या महाराष्ट्रातही मंत्रिमंडळात बदलाची चर्चा सुरू आहे. आणि हे एक कारण शिंदेंच्या अस्वस्थ मागचं. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्र्यांमध्ये या घडामोडींमुळे तणाव निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ 5 डिसेंबरला एक वर्ष पूर्ण करतो आणि त्यामुळेच ते आपल्या सरकारच्या आणि संपूर्ण मंत्रिमंडळाच्या कामगिरीचं ऑडिट करण्याची योजना आखत असल्याची माहिती मिळते. हा अहवाल आल्यानंतर काही मंत्र्यांना मंत्रिमंडळातून वगळले जाण्याची शक्यता आहेच, कारण फिल्डिंगच तशी लागलेली आहे. गेल्या 11 महिन्यांपासून असून गुजरातमध्ये जे काही घडलंय ते अडीच वर्षानंतर घडलंय. महाराष्ट्राला अजून एक वर्षही पूर्ण झालं नाही असं सांगून फडणवीस जरी तातडीने बदलाची भूमिका नाकारत असले तरी बदल होणारच नाही असं मात्र म्हणत नाहीयेत. आणि त्यामुळे या फेरबदलाची टांगती तलवार ज्यांच्यावर आहे त्यामध्ये बळीचे बकरे सगळ्यात आधी शिंदे गट आणि नंतर अजित पवार गट बनेल असं चित्र तयार झालं. योगेश कदम वाळू तस्करीपासून तर डान्सबारपर्यंत आणि डान्सबारपासून तर निलेश गायवाळ पासपोर्ट प्रकरणापर्यंत सगळीकडेच योगेश कदम अडकलेत.
संजय शिरसाटांनी तर आपल्या निवृत्तीचे संकेतच काल दिले, त्यामुळे संजय शिरसाट सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये असतील. आधीच हॉटेल खरेदी विक्री विषयासंदर्भात संजय शिरसाटांवरती टांगती तलवार होती. ते शिरसाटांना कधीपर्यंत डिफेन्स केलं जाणार आहे? अजित पवार गटातील माणिकराव कोकाट्यांना खाते बदलून दिलेले असले तरी माणिकराव कोकाट्यांची ही शेवटची निवडणूक आहे असं सांगून शब्द पाळून अजित पवारांनी माणिकराव कोकाट्यांना मंत्रिपद बहाल केलं होतं. पण जर या मंत्र्यांचं ऑडिट झालं तर त्यामध्ये माणिकराव कोकाट्यांचाही पत्ता कट होऊ शकतो. सगळ्यात मोठ्या टांगती तलवारी ज्यांच्यावर आहेत ते अजित पवार गट आणि शिंदे गट. आणि शिंदे गटाला काही जरी झालं तरी विधानसभामध्ये बोलत असताना एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना एक भाषण ठोकलं होतं, ज्यात त्यांनी म्हटलं होतं, माझ्यासोबतचा एक जरी पडला तर मी राजकारण सोडलं. शिंदेंना तेच सिद्ध करून दाखवायचं की तुम्ही माझ्यासोबत आहे तर तुमच्यापैकी एकाचाही राजीनामा पडून देणार नाही. आणि म्हणून शिंदेंची धावाधाव वाढली का असे प्रश्न तयार झालेत. हा एकच मुद्दा नाहीये. 12, 13, 14 नोव्हेंबरला अंतरिम सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीचा अंदाज यासाठी घेणं गरजेचं आहे की महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये एक महत्त्वाचा निर्णय होणार आहे. एखाद्या पक्षाने पक्ष आणि चिन्ह काढून घेतल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात आणि भविष्यातही असे पक्ष फुटतील की नाही या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा महत्त्वाचा असणार आहे. कारण जर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष व्हॅलिड ठरवला जातोय तर इथून पुढे पक्ष नेतृत्व काढून घेणं हे किती सोपं आहे, याचाच पायंडा भाजप पाडून देणार आहे आणि सर्वोच्च न्यायालय त्यावर मोहर लावेल. त्यामुळे या सगळ्या भूमिकांमुळे 12, 13 आणि 14 तारखेचा निकाल फिरवण्यासाठी शिंदे सर्वतोपरी प्रयत्न करतील. आणि या सगळ्याचा जर अंदाज घ्यायचा जर ठरला तर येत्या काळामध्ये राजकीय उलथापालथ अटळ आहे आणि ज्यामध्ये सगळ्यात मोठा खेळ हा शिंदेबाबत खेळला जाणार आहे. मुंबई आणि ठाणेमध्ये गणेश नाईकांनी अशी फिल्डिंग लावलेली आहे की शिंदेंची नाकाबंदी पुरेपूर झालेली आहे आणि त्यामुळे नाक दाबून तोंडातून आवाज काढण्यापेक्षा शिंदेंना सध्याच्या घडीला आपला कोणी गळा आवळू नये यासाठी दिल्ली वारी महत्त्वाच्या वाटतात का हा प्रश्न तयार झालाय. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या एक महिन्यातच मिळतील. आधी 12, 13, 14ची सुनावणी पार पडू द्या, मग तुमच्या लक्षात येईल की काय काय घडतंय. अजित पवारांच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादीसाठी काही मंत्र्यांसाठी चिंतेचं कारण आहे, ज्यांच्यावर भ्रष्टाचार आणि अनियमिततेचे आरोप आहेत. या मंत्र्यांवरती सुद्धा टांगती तलवार कायम असणार आहे. पावसाळी अधिवेशनादरम्यान गृह महसूल मंत्री योगेश कदम, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड या सगळ्यांवरतीच टांगती तलवार कायम आहे. आता त्यांना डिफेन्स कधीपर्यंत केलं जाते हे माहिती नाही, पण पत्ता कट करायचा जर ठरवला तर यांचे पत्ते सगळ्यात आधी कट होतील. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत किशोर पाटीलचा जय महाराष्ट्र.